वीस हा जो एक घरफोडीचा गुन्हा दाखल झालेला होता एकोणीस बारा दोन हजार चोवीसला स्वारगेट पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये. याच्यामध्ये एक फॅमिली बाहेर गेलेली असताना, बाजारात गेलेली असताना त्यांनी चावी तिथं शू रॅकमध्ये ठेवलेली होती, जिचा आरोपीनं वापर केला आणि घरात जाऊन तिजोरीचं लॉकर फोडून त्याच्यातलं सोनं वगैरे नेलेलं होतं. या गुन्ह्याचा तपास करत असताना जवळपास चौदाशे ते पंधरा पंधराशे C C T V footage पोलिसांनी चेक केले आणि त्यातून आमच्या काही कर्मचाऱ्यांना गुप्त माहिती अशी मिळाली की उंड्रीमध्ये एक माणूस आहे जो ह्या घरफोडीशी रिलेटेड असू शकतो. तर त्या दृष्टीने पी आयनी स्वतः जाऊन त्या व्यक्तीला ताब्यात घेतला, त्याची घरफोडी घेतली आणि जेव्हा त्याच्याकडे तपास केला तेव्हा हे लक्षात आलं की एकूण चौदा गुन्हे घरफोडीचे आणि सात चोऱ्या स्वारगेट पोलीस स्टेशनच्या अशा त्या माणसाने केलेल्या होत्या, ज्या त्याच्यामध्ये आम्ही शहाऐंशी आठशे साठ ग्रॅम सोनं, साडेतीन किलो चांदी, दीडशे हिरे, दोन अग्निशस्त्र आणि पाच राऊंड, त्याचबरोबर चोरीसाठीचं जे सगळं सामान आहे ते आणि झोमॅटोचं एक किट असं जप्त केलेलं आहे. याच्यामुळे हा व्यक्ती जो आहे गणेश कोठावडे हा मूळचा नांदेडचा आहे, परंतु गेली बरेच वर्ष झालं तो पुण्यामध्ये वेगवेगळ्या ठिकाणी राहतो, एका ठिकाणी राहत नाही तो. आणि त्यांना आत्तापर्यंत पुणे ग्रामीण, पुणे सिटी आणि पोल पिंपरी चिंचवड आयुक्तालय याच्यामध्ये एकूण पंचावन्न गुन्हे केलेले आहेत, जे सगळे चोरीचे, वाहन चोरीचे, ए टी एम चोरीचे, घरफोडीचे असेच आहेत. त्यामुळे हा मोकाच्या ह्याच्यामध्ये आतमध्ये होता, परंतु दोन हजार वीसला सुटल्यानंतर काही दिवस शांत होता, पण नंतर त्यानं दोन हजार चोवीसमध्ये हे सगळे गुन्हे केलेले आहेत. हा झोमॅटोचं किट वापरायचा पहिला झोमॅटोला होता, परंतु नंतर त्याने एक दोन महिन्यात सोडलं आणि किट वापरून तो डिलिव्हरी बॉयसारखं दाखवायचा, जागांची रेखी करायचा आणि तिथं जाऊन ह्या चोऱ्या करायचा. त्याचबरोबर ह्याच्यामध्ये ह्याचे साथीदार होते सुरेश पवार म्हणून, जो मूळचा मुळशीचा आहे, तोही मोक्यातला आरोपी आहे, तिथला माजी उपसरपंच आहे तो, ज्याच्यावरती खून आणि खुनाचे प्रयत्न असे गुन्हे दाखल आहेत. त्याच्याकडं त्याच्याबरोबर मिळून हा हे सगळ्या चोऱ्या करायचा, त्याच्याकडं तो माल दिला जायचा आणि त्याच्याकडून एक रजपूत म्हणून आहे नथवाला, त्याच्याकडं तो सोनार आहे, त्याच्याकडं हा माल दिला जायचा की जो तो माल सोनारांकडे नेऊन विकायचा आणि मध्यस्थीचं काम करायचा. तर ह्या तिन्ही आरोपींना आम्ही अटक केलेली आहे आणि पुढचा तपास चालू आहे.